आम्ही 9 जण होतो. त्या 9 मधला मी एक हे आहे, स्टुडंट आहे. म्हणजे जेव्हा आपल्या इकडे म्हणजे एकदम बेसिक स्टार्ट झालेले तेव्हापासूनचा पहिला आहे मी. तुम्ही सगळी कुठले प्रॉपर, म्हणजे ह्या आपल्या पाटण तालुक्याचे का बाहेरचे पण आहे सगळे? मिक्स आहे ना? मग एवढ्या लांब तुम्ही किती दिवस आला इथं? सगळी न्यूज आहे ना, म्हणजे जास्त असं वर्ष दीड वर्ष कोणी केलं नाही ना? सगळ्यात बेस्ट का कशासाठी तुम्हाला त्याचं उदाहरण सांगतो. तुम्ही आत्ता किती वर्ष लईतले 6 महिने झालं चालू केला असेल, बरोबर? हे सगळ्यांसाठी तुमच्यासाठी बेस्ट आहे. कशासाठी माहिती आहे का? तुम्ही अजून भरकटलेलं नाही. भरकटणं म्हणजे काय असतं तुम्हाला सांगतो. आम्ही प्रॅक्टिस करतो तर 2012, 13, 14 म्हणजे ह्या रेंजमध्ये. मी चालू केलं 2014ला प्रॅक्टिस आणि मी 2016ला सिलेक्ट झालो 2 वर्षात. त्याचं मेन रिझन काय सांगतो. सगळ्यात महत्वाचं रिझन जर असेल तर सातत्य. 2 वर्ष कुठल्याही क्षेत्रात जर सातत्य ठेवलं तर ते 100% सक्सेस होतो. एका रायटरनं सांगितलेलं आहे, एखाद्या क्षेत्रात 999 दिवस जर त्या माणसानं सातत्य दिलं तर त्याला कुठलीच गोष्ट अशी आहे की त्याला तो हरवू शकतो म्हणून. आणि ही रिअलिटी आहे. आता तुम्हाला ह्याचा मायनस पॉईंट सांगतो. आमच्या बरोबर प्रॅक्टिस करणारी दोघं तिघं जण आहेत, मी बाय नेम सांगू शकत नाही, पण ती दोघं तिघं आहेत. त्यांनी काय केलं माहित आहे का? प्रॅक्टिस करत होत्या, त्यांचं प्रॅक्टिस आमच्यापेक्षा चांगलं होतं, पण त्यांचं एकच रिझन, त्यांनी जे करायचं नाही त्या गोष्टी केल्या. काय ह्याच्या बरोबर दुसऱ्याही गोष्टी केल्या. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे लपडं. ही तुम्हाला आता वाटतंय, पण त्याच्यामुळेच माणूस 10 वर्ष आज ती लेबर काम करतात का? कारण त्यांनी त्यांच्या जे प्रयत्न आहेत त्याला 100% दिलं नाही. आणि तुम्हाला अजून सांगतो, हे लपडी करणे, पोरींच्या मागणं फिरणं आता लय भारी वाटतं. आमच्या बॅचमध्ये आम्ही 10 पैकी 9 जण होतो, 7 जण फर्स्ट अटेम्प्ट मध्येच पास झाले. का म्हणजे त्याचं कारण आहे. आम्ही काय करायचं सांगतो तुम्हाला. सकाळी तिथं राहते याजो, तिथं तेव्हा राहाय म्हणजे काय म्हणतो आपलं घरी जायचो जेवण बिवून, जेवायची बिवायची आमची सोय नव्हती. आम्ही तर कॉर्नरला का नाही एक घर आहे, त्या घरात आजी आजोबांपाशी आम्ही त्या राहायला जायचो. सरांनी हे घेतलं, सर झोपायला यायचं. तर काय करायचं, तिथं घरनं सायकल घेऊन यायचो आणि याची सगळीजण संध्याकाळची डबा बिबा घेऊन. काय नाही, आमचं जीवनात फक्त एकच, सकाळी इथं यायचं, रात्रीचं झोपायचं, सकाळी 5 वाजता 4:30ला सरांनी म्हणजे उठवायचं, तर वॉशरूम सगळं फ्रेश होऊन यायचं. आणि किती वाजता, बराबर 5 वाजता आमची पीटी चालू. सर पीटी घ्यायला चालू करणार. सर एकदम तवा काय म्हणतात आग होत्यात, आम्हाला ऐकत नव्हत्यात. मग सर एकदम सुरुवात करायचं, ते झालं 8 वाजेपर्यंत इकडे तिकडे करायचो, 9 वाजता घरी, 10 वाजता रिटर्न, 10 ते परत 5, 5 वाजता परत पीटी, परत घरी जेवायला जायचो. परत किती वाजता यायचो, परत 9 वाजता 9:30ला इथे यायचो. 2 वर्ष आम्ही काहीच केलं नाही, फक्त एवढंच.
तुला सांगतो की त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी म्हणजे मनापासून केलं का नाही, ती सगळी भरती आहेत आज, सगळी भरती आहेत, असं एक पण नाही. आणि म्हणलं ना, ती दोन बाबा होत्यात, ती पण आज भरती झालीत. कशामुळे? भूकंपग्रस्तमुळे. म्हणजे त्यांचा प्रयत्न म्हणजे त्यांनी परत केला, त्यांना त्यांच्या चुका कळल्या आणि त्या चुका त्यांनी रोखल्या आणि ती आज भरती झाली. मग सगळ्याच ह्याच्यात तात्पर्य काय तुम्हाला सांगायचं, भरती होणं अवघड नाही, भरती होणं लय सोपं आहे. तुम्हाला मी लॉजिक सांगणार याच्यानंतर की भरती होणं किती सोपं आहे. अवघड काय माहिती आहे का? सातत्य ठेवणं. आणि हे लाईफ मध्ये तुम्हाला पण माहित आहे की सातत्य किती अवघड असतं ठेवणं.
मम्मी.
त्यामुळं कुणी तुम्हाला, तुम्ही अजून कोणच भरकटला नाही, त्यामुळे सगळ्यात बेस्ट आहे तुम्ही तुमचं सातत्य टिकून ठेवा. किती वर्ष असते माहिती आहे का सातत्य? 2 वर्ष. तुमचं कशात ना कशात तरी सिलेक्शन होणार. फक्त एकच आहे, मी तुम्हाला सांगतो आता. आता सध्या तुम्ही कशा कशाचं प्रॅक्टिस करताय? पोलीस भरती, आर्मी आणि स्टाफ, बरोबर? आर्मीचा विषय असा आहे की अग्निवीर आहे, बरोबर? मी तुम्हाला चुकीचं डायरेक्शन करणार नाही. अग्निवीर मध्ये आता पर्सेंटेज पण वाढले, टक्के मध्ये बसणार नाही तुम्ही. तिथं गेल्यानंतर 4 वर्ष सर्व्हिस केल्यानंतर तुम्ही 70% मध्ये पण बसणार. आणि रेकॉर्ड असा आहे, आपलं महाराष्ट्रातलं पोरग ससा करून कुठं फेल होत नाही. कुठेही जावा, फेल होणारे कोण? ही बाहेरची बिहार बिहार साईडची. अरे त्यांना वाचा येत नाही, त्यांना 85-86 मार्क पडतात. रियालिटी आहे. तुम्ही त्या आर्मीचं जरी म्हणशील की बाबा अग्निवीरला एवढीच काढतात, आपल्यातलं पोरग काढत नाही. तुमच्या ओळखीत बघा, अजून 2 वर्षानं कळलंच तुम्हाला, कोण निघत नाही आपल्यातलं पोरग. ठीक आहे, हे आर्मीचं झालं. मी SSC जीडीत असल्यामुळं, स्टाफमध्ये असल्यामुळे, CISF मध्ये असल्यामुळे मी त्याला तुम्हाला चांगलं एक्सप्लेन करतो. आता सध्या मला सरांनी म्हणलं होतं की 200 मार्काचा पेपर झालाय, बरोबर? आमच्या वेळेस किती मार्काचा होता? 100 मार्काचा पेपर होता. तर 100 मार्काच्या पेपरमध्ये CISF ला भेटायसाठी तुम्हाला कमीत कमी 75+ पाहिजेत. आणि वन ऑफ the best म्हणजे काय म्हणतात त्याला, बेस्ट नोकरीमध्ये वन ऑफ the best असेल तर CISF आहे. तुम्हाला कायम फॅमिली लाईफ आहे हो. सेंट्रल मध्ये जॉब करताना तुम्ही कायम आई वडील, वाईफ सगळ्यांबरोबर राहू शकता सर. त्यामुळे डोक्यात एक ठेवायचं, एक तर घेतली तर CISF साठीच ट्राय करायचा, मजबूत ट्राय करायचा स्टाफ मध्ये. म्हणजे आता तुम्हाला 75च्या 75 म्हणजे आता किती झाले तुम्हाला? 150. आणि मायनस मार्किंग असलं तर किती? 135च्या रेंजमध्ये तुम्हाला मार्क पडली पाहिजेत. म्हणजे तुमची किती ऍव्हरेजली 70 प्रश्न बरोबर आलं पाहिजेत ऍव्हरेज, आणि बिना हे करता. आणि भावांनो, जे कोणाचं नशीब असेल त्यानं 90 ते 85 प्रश्न सोडवायचा प्रयत्न करा परफेक्ट.
80 असते सर आता.
हा?
आता 80 प्रश्न.
80 आहेत काय?
80.
म्हणजे मला ते हे माहित नाही, मी माझ्या यांना रेंजमध्ये सांगतोय की NIA ज्याला ज्याला कोणाला पोस्ट काढायला जमली, विशेष क्लोज. NIA मध्ये काम करणं म्हणजे काय म्हणतात त्याला, नशीबच आहे. आणि NIA आपल्या माझ्या परिचयात तर अजूनपर्यंत मला कोणी NIA मधला भेटला नाही. म्हणजे NIAचं किती महत्व आहे बघ. आता मी इथं सिव्हिल मध्ये उभा आहे ना, NIAचं जीवनच असं आहे. तू काही कर, कुठं कर, फक्त सिव्हिल मध्येच तुला सगळं करायचं आहे, सिव्हिल मध्येच राहायचं आहे. पण मास्टर माइंड ती बनवून घेतात NIA साठी. माझं तर म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांनी NIA साठी ट्राय करा. NIA जर भेटलं नाही तर CISF तरी भेटेल. आणि बाकी पण फोर्स चांगले आहेत, बाकी फोर्सचं मी हे म्हणत नाही. जॉब भेटणं, नोकरी भेटणं इम्पॉर्टंट आहे. पण मी म्हणतोय काय, भेटणारच आहे तर जरा चांगलं घ्या ना, बरोबर ना? जर भविष्यात तुम्हाला जर SSB पण चांगला आहे त्यात, पण CISF भेटलं तर काय वाईट आहे का? तर मी त्या फोर्समध्ये अनुभवतोय. आम्ही जिथं जिथं जातो ना, छत्तीसगडमध्ये गेलो, CRP वाली भेटली, ITBP वाली भेटली, परत BSF वाली भेटली, एकच म्हणतात, भाई तुमची लाईफ लय भारी आहे. आर्मीवाली पण आम्हाला म्हणतात तुमची लाईफ लय भारी आहे एअरपोर्टवर. त्यामुळं ट्राय करा, जर केला अभ्यास तर CISF साठी. आणि आता पोलीससाठी तुम्हाला सांगतो, पोलीस होणं माझ्या मते तर लय सोपं आहे. मी कधी ट्राय केला नाही पोलीसला, माझा भूकंपग्रस्त दाखला असून पण मी कधी ट्राय केला नाही. पण पोलीस होणं लय सोपं आहे. ज्यावेळेस आम्ही अकॅडमीत हे करायचो का नाही सर, असं गणित द्यायचं का नाही, इथं मागं फिरसतो मी निवांत बसायचं असं. सर माझं का काय झालं, झालं की सर, मी म्हणजे कॅल्क्युलेशन एवढं करायचो का तर मला त्याची प्रॅक्टिस कळालेलं आहे. मग त्याचं उदाहरण तुम्हाला सांगतो, पोलीस 100 मार्काचा आहे बरोबर. तुम्ही काही करा, जर तुमचे योग्य प्रयत्न असतील आणि डायरेक्शन म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट काय असेल तर तुमची दिशा. तुम्हाला मस्त माहित आहे ह्या ह्यातलं येणार आहे, ठीक आहे, सगळं माहित आहे. पण कोणतरी म्हटलं अरे हे पुस्तक लय भारी आहे, ह्या पुस्तकाचा विषयच नाही, मी ह्यातच बसून अभ्यास पास झालेलो आहे. तुम्हाला झक मारत माहित आहे ह्यातलं सगळं येणार आहे, तरी तुम्ही काय करणार, हेच वापरणार का? अरे तो भरती झालाय, त्यानं सांगितलं म्हणजे 100%. आपलं गुरु किती पण सांगू, गुरुनं सांगितलेलं तुम्हाला पटत नाही, काय म्हणणार, तो भरती झालाय म्हणजे ह्यातलंच 100% बराबर असणार आहे, असं नाही. पोलीस भरती तुम्हाला सांगतो 85 मार्क तुमची कुठंच जात नाहीत, कुठंच म्हणजे कुठंच जात नाही जर परफेक्ट केलं तर. ऍव्हरेज सांगतो एक 20-20 आणि 15 मार्काचं तरी रेंजमध्ये असते. म्हणजे पेपरला 15 मार्काला मराठी, 15 मार्काला भूगोल, 15 मार्काला विज्ञान, 15 मार्काला गणित, 15 मार्काला बुद्धिमत्ता, 75 झाली ही. आणि 15 मार्काला काय राहिला आपला सब्जेक्ट तुमचा हे राहिला जनरल नॉलेज आणि करंट अफेअर, म्हणजे ऍव्हरेज रेंजमध्ये असं होतंय. तर तुमची मार्क जाणार कुठं माहिती आहे का? करंट अफेअरला तुमची 10 मार्क जाणार. तर तुम्हाला करंट अफेअरला काय करायचं माहिती आहे का? तिकडे लय लक्ष द्यायचं नाही, तुम्ही सरळ गोळ्या मारा ना तिथं, मी म्हणतो मग गोळ्या मारा, पण ते राहिलेली 90 मार्काचं काय करताय तुम्ही?
मला सांग, महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री चेंज होणार आहे का? महाराष्ट्राची निर्मिती चेंज होणार आहे का? महाराष्ट्राचं क्षेत्रफळ चेंज होणार आहे का? विज्ञानात पोलिओची लस कोणी काढली चेंज होणार आहे का? एडिसन कोण होता चेंज होणार आहे का? गणितात पायथागोरसचं प्रमेय चेंज होणार आहे? या गोष्टी चेंज होणाऱ्या गोष्टी आहेत?
नाही.
आहेत का सांगा मला? मग तुम्ही 85 मार्काच्या मागे लागा ना. तुम्ही का म्हणते 10 मार्काच्या मागे लागताय? 85 मार्क तुमच्या हातातले आहेत. तुम्ही कुठला पण प्रश्न घ्या सरासरी, अहो कुठेही गेला तरी ओपनचं मेरिट, मी म्हणजे एकदम टॉपचं मेरिट 120 ते 122च्या रेंजमध्ये लागणार का त्याच्यापेक्षा जास्त जाते? मग मला सांगा, पोलीस भरती होणं अवघड काय आहे? अवघड आहे का सांग? मी काय म्हणतोय, यंदा नाही झाला, अरे न उद्या बाबा, आम्ही कुठं पहिल्या प्रयत्नात झालोय ते तुम्ही होणार आहे. हा, पण इथनं नाही झाला म्हणून सगळ्यात इम्पॉर्टंट आमच्या वेळेस झालेला चुका, आर्मीचं ग्राउंड बसलं, दुसऱ्या दिवशी कपडे बिपडे टाईट घालून कुठं भाऊ कॉलेजवर, कशाला हवा कराय? अरे बाबा हवा करून काय आहे, तुला अभ्यास करायचा आहे, रिटर्न निघली तर हवा कर. आणि एकदा भरती झाल्यावर तुम्हाला कोण म्हणते हवा नको करू म्हणून? पॉकेटमध्ये पैसे असतात ना, तेव्हा हवा करायची पण गरज लागत नाही. कळलं ना? ही लाईफची रिअलिटी आहे. तर तुमचं तुम्हाला हवा करायची नाही तर कोणाला सांगायची गरज नाही की मी ह्यो आहे म्हणून, मी त्यो आहे म्हणून. ही मी कशासाठी तुम्हाला सांगतोय का, तुम्ही अजून मला सगळी फ्रेशर वाटताय, भरकटला नाही. त्यामुळे एवढं लक्षात ठेवा, येणाऱ्या आता स्टाफची भरती असो, पोलीसची भरती असो, आर्मीची भरती असो, फर्स्ट अटेम्प्ट नाही भेटला काय झालं म्हणजे घ्यायचा तर प्रयत्न करा. जी अनसक्सेस झाली नाही भेटला म्हणून काय झालं भाई, त्यातनं काहीतरी शिकलाय ना तू, यावेळेस का नाही झाला म्हणून. नेक्स्ट इयरला 100% त्या दिवसापासून सुरुवात करा. आणि एकच आहे, स्वतःला फक्त फसवू नका, सगळ्याच फसवा, स्वतःला फसवू नका. शेड्यूल बनवा स्वतःच. मी मोबाईल यूज करणार नाही. आणि तुम्ही सगळे अँड्रॉइड फोन वापरता बरोबर? मला एक गोष्ट सांगायची, एखादी रील ओपन केली, मिनिमम माणूस किती वेळ बघू शकतो? असा कोणच नाही की तो अर्धा तासाच्या खाली बघेल. मोबाईल आहे का नाही, 2 वर्ष वापरू नका, कामापुरता मोबाईल वापरा, घरातल्यासनी खुशाली विशाली कळवा वापरा. कारण तुम्ही कुठनं आला हे तुम्हाला माहित आहे. आपलं घर सोडून आलायसा, कशासाठी आलायसा? काहीतरी लाईफमध्ये करायसाठी आलायसा, बरोबर ना? त्याच्यामुळं रोजचं टार्गेट ठेवा ना, 10 प्रश्न काढायचे, ठीक आहे, आणि सर्क्युलेट करायचं सगळ्यासनी. काय करायचं, सर्क्युलेट कसं करायचं सांगतो. 10 प्रश्न काढायचं जीकेचं, म्हणजे कुठला पण टॉपिक असो, 10 काढायचं, सगळ्यांनी असं बसायचं, रोजचा अर्धा तास करायचं. हा आज चला वळीन तुझा नंबर, याचं 10 प्रश्न येतं, याचं प्रश्न विचारायचं. ज्याला येतंय त्याला उत्तर सांगायचं नाही, ज्याला येत नाही त्याला विचारायचं की काय आणि त्याच्याबद्दल तुला का म्हण येत नाही.
जर मला येत नाही ना, मला त्या गोष्टीबद्दल वाचलं पाहिजे. मला त्या गोष्टीबद्दल का म्हणून वाचलं पाहिजे? का तर मला येत नाही. मग असं जर तुम्ही 10-10 प्रश्न काढलं तर मला सांग किती जण आहे तुम्ही? 25-30 जण. रोजचं प्रश्न किती झालं? 250 प्रश्न. प्रश्न डबल होऊ दे, काय प्रॉब्लेम नाही. अर्धा तासात तुमचं रोज 250 प्रश्न होणार. अर्धा तास काय आहे, जास्त आहे का? सर म्हणलं ना 10 वाजता क्लास आहे, बसा ना 9:30ला येऊन. बरोबर आहे का चुकीचं आहे? अरे 250 प्रश्न म्हणजे आमच्यात निल्या म्हणून पोरगं होतं, इंडियन आर्मीतच भरती झाला, आता पॅराला आहे. 4000 प्रश्न पाठ केलेले त्यानं करंट अफेअर्स. किती? 4000 प्रश्न. कुठला पण विचारा की त्याला. पॉसिबल आहे का? तुम्हाला वाटतंय का 4000 असं लक्षात ठेवायचं? म्हणजे जिद्द. आणि इथं हे आहे सगळ्यात इम्पॉर्टंट, हे डोक्यात ठेवा. म्हणजे मी अभ्यासात कमजोर आहे, मला दहावीला 40% येतं, मला दहावीला 50% येतं आणि त्याला 90% येतं, म्हणजे हुशार आहे. या भरती क्षेत्रात तसलं काय नाही. भरती क्षेत्र असं आहे की आमच्या गोऱ्या अकॅडमीचा पहिला भरती झालेला, अरे त्याला गणित येत नव्हते, काय येत नव्हतं, पण हिथं आल्यानंतर त्यानं स्वतःच स्वतःलाच म्हणजे हे करायला घेतलं, चालू करायला घेतलं की मला काम येत नाही, मला काम येत नाही. अरे पण सगळ्यात आधी तेच भरती झाला आपल्या अकॅडमीतनं. म्हणजे शून्य बिन्य इथं काही हे नाही, जिद्द इम्पॉर्टंट आहे. आता मला सांगा, ह्यातलं तुम्ही सगळी म्हणजे असं कसं घरातनं प्रेशराईज करून आलाय का आपलं मोटिवेट होऊन आलाय का आपलं स्वतःच्या मनानं आलाय? म्हणजे बघ, प्रेशराईज करून आलाय तर काय उपयोग नाही, मोटिवेट होऊन आलाय तर त्याच्यापेक्षा पण काय उपयोग नाही. कारण मोटिवेशन हे फक्त 2 दिवसाचं असतंय. पण स्वतःच्या मनानं आलाय ना, भले तुम्हाला आता मन लागू नये, पण स्वतःच्या मनाने येणारा माणूसच सक्सेस होतो. त्यामुळे मोटिवेट तर कोणाला बघून कधी होऊ नका सर. तर माहित आहे ना ते इंस्टाग्रामवर याच्यावर सुट्टीच नाही, चायला हे कसलं मेहनत करून.